ज्यांच्या घरी पैसे सापडले त्यांना साधी नोटीसही नाही, मात्र माझ्यावर गुन्हा दाखल केला, नोटीसही दिली. गुन्हा दाखलच केला तर अटकही करा, असं आव्हान आमदार निलेश राणेंनी दिलं आहे.
तर गुन्हा दाखल झालेला आहे आणि जसं मी सांगितलं हे अपेक्षित होतं, याच्यात काय नवीन नाही. मी परवा देखील आपल्याशी बोललो आणि अजून ज्यांच्या घरात पैसे सापडले त्यांना साधी नोटीस नाही, त्यांना साधं पोलीस स्टेशनमध्ये बोलवलंही नाही आणि आम्ही तो गुन्हा पकडून दिला, हा आमचा गुन्हा झाला. बघा कसं चाललंय, माझी काय हरकत नाही, पण जी कलमं लावली गेली, ज्या लोकांना आरोपी पकड म्हणजे आरोपी केलं गेलं माझ्या सहित, जो कॅमेरा पकड ज्यांनी कॅमेरा पकडला होता ना त्याला पण आरोपी केलाय. काय म्हणणार आपण याच्यामध्ये, सांगण्यासारखं दुसरं आता काय राहिलेलं नाही. आम्हाला हे अपेक्षितच होतं आणि दबाव दबावाखाली हे सगळं चाललंय हे आता स्पष्ट दिसतंय. म्हणजे तुमची लोक मोकाट काही केलं तरी त्यांना सगळे अधिकार आहेत. <clears throat> चोरी करा, डाका टाका, पैसे उधळा, त्यांना सगळे अधिकार आहेत निवडणुकीमध्ये. आणि आम्ही गुन्हा पकडून दिला तर आमच्यावर केसेस होत आहेत. काही हरकत नाही, असे अजून दहा केसेस माझ्यावर झाले तरी पुढचे जे काय तीन चार दिवस आहेत मी काय यांना सोडणार नाही. आणि मला विनंती करायची आहे पोलीस डिपार्टमेंटला, नोटीस आपण दिलेली आहे, एफ आय आर आपण केलेला आहे, आता मला अटकही केलं पाहिजे आपण. नुसतं नोटीस देऊन कसं होईल? बेल मी जेव्हा अप्लाय करीन तेव्हा करीन, पण नुसतं नोटीस देऊन एफ आय आर नंतर प्रोसिजर काय? अटक ना कधी करणार हे पण सांगितलं पाहिजे. नुसतं हा जो काय प्रेशर टाकण्याचा जो काय प्रकार आहे, नोटीस देऊन एफ आय आर करून, माझ्यासारखा माणूस काय डगमगणार डगमगणार नाही, ते मग कुठे कुठे मागे हटणार नाही. आता पुढची कारवाई जी काय करायची आहे ना ती त्यांना करायची आहे. मी बघतोय ते काय कारवाई करतायत ते, मला हेही माहिती आहे ते काय करणार आहेत ते. जेव्हा मी बेल घेईन तेव्हा घेईन. आता आज नोटीस आलेली आहे, म्हणजे माझ्याबरोबर जे कोण आहेत त्यांनाही नोटीस आलेल्या आहेत. आता पुढची प्रोसिजर पोलिसांना करायची आहे. पण मी जे सांगत होतो की रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं चालू आहे. ते किती वेळा फोन करतायत, कोणाकोणाच्या नंबरवर फोन करतायत, त्यांचा पी ए किती लोकांना फोन करतोय, किती लोकांच्या टचमध्ये आहे, ते मलाही सगळं माहिती आहे.
पण त्यांना जर वाटत असेल मी हे सगळं म्हणजे ह्या सगळ्या प्रेशरला मी बळी पडीन, तर अजून त्यांनी मला ओळखलेलं नाही. ही फक्त सुरुवात आहे. तुम्ही जर थांबवलं नाही अजून हे बरंच टोकाला जाणार आहे. मी बघितली नाही हो, मी कशाला बघू? ते वकिलांचं काम आहे, पोलिसांचं काम आहे आता मला अटक करणं. जर त्यांना वाटतंय की मी कुठे चुकलो आहे किंवा मी टोकाची जी काय भूमिका घेतली तो गुन्हा आहे, आता पोलिसांनी पुढची कारवाई करायची आहे. मी कशी करणार? मी कसं सांगणार पोलिसांना पुढे काय करावं? मी माझं सांगू शकतो की ज्यांच्या घरी पैसे सापडले ते आज मोकाट आहेत, त्यांना कसली नोटीस नाही, त्यांना कसलेही बंधन नाही आणि बंधनही माझ्यावर टाकली जात आहे. याच्यावरूनच लक्षात येतं की आज कुठल्या स्तराला जाऊन ही निवडणूक त्यांनी ठेवलेली आहे. पण असं किती जरी अन्याय तुम्ही केलात, किती जरी तुम्ही आम्हाला दाबायचा प्रयत्न केलात, पण आम्ही काय तुमच्या ह्या कुठल्याही प्रेशरला भीक घालणारी लोक नाही. तुम्ही करा तुम्हाला जे काय हवं आहे. माझा आरोप हा फक्त एकाच व्यक्तीवर आहे आणि मी त्या एकाच व्यक्तीवर आरोप करणार. मी अख्ख्या पक्षाला किंवा दुसऱ्या कुठल्याही नेत्याला जबाबदार ठरवणार नाही. एका नेत्याला राग आलाय आणि त्या रागापोटी हे सगळं चाललंय आणि मला खात्री आहे की हे सगळं ते वाटोळं केल्याशिवाय थांबणार नाहीत. त्यांना वाटोळच करायचंय सगळं. कारण का कसं असतं बघा, अहंकार ज्याला असतो ना त्याचं वाटोळं तो स्वतःच करत असतो. जसं दुर्योधननी केलं, बरोबर, जसं रावणाने केलं, सगळं होतंच ना त्यांच्याकडे. नंतर अंत काय झाला? आपल्यामध्ये जे काय पुराणामध्ये लिहून ठेवलंय ना त्याचं कधीतरी वाचन करा. पैशामध्येच फक्त गुरफटत राहू नका. अहंकाराने काही होत नसतं. माझ्यावर अजून दहा केसेस टाकले तरी चालतील. मला जे करायचं ते मी करणार. मला जिथे पोचताय मला जिथे पोचायचंय तिथे मी पोचणार. पोलिसांनी मला थांबून दाखवावं. त्यांनी हेर लावलेच आहेत माझ्या मागे. हे काय माझ्या आजूबाजूला फिरणारे तुम्हाला काय वाटतं हे ड्युटी करतायत? हे हेर आहेत. किती जरी तुम्ही मला कैचीत पकडायचा प्रयत्न केला, मी सन्मान्य राणे साहेबांचा चेला आहे, लक्षात ठेवा. ते माझे गुरु आहेत. म्हणून अशा कुठल्या चक्रव्यूहमध्ये असं काय मी अडकणारा नाही. कारण का मी तुम्हाला वेळोवेळी सांगतो, माझं असं काय घेणं देणं नाही. आपण स्वच्छ हाताने चालणारी माणसं आहोत. पण त्यांना जे घडवायचं आहे या जिल्ह्यामध्ये त्या कल्चरच्या मी विरोधात होतो.
आता त्यांनी तो वॉर पर्सनल केला, काही हरकत नाही. मी हेच तुम्हाला सातत्याने बोलत आलेलो, रोज रोज तुम्हाला पण किती सांगणार, एकच विषय आहे. पण आज केसचा विषय जो आहे माझे वकील बघून घेतील आणि जोपर्यंत मला बेल मिळत नाही तर मला फिरू द्यायचं की मला अटक करायचं हे आता पोलिसांवर आहे.
गृह विभागाचा दबाव.
मी साहेब या अगोदरच्या प्रश्नाचं उत्तर देतानाच आपल्याला सांगितलं की माझा आरोप हा फक्त एकाच व्यक्तीवर आहे. मी सरसकट सगळ्या नेत्यांना जबाबदार ठरू शकत नाही, कारण का मला माहिती आहे काय होतंय. साहेब मी होतोच ना तिकडे, मला माहिती आहे ना काय होतंय, कोण जबाबदार आहे या सगळ्या विषयात. म्हणून वरचे सगळे नेते हे चांगले आहेत, कोणी दबाव टाकायचा प्रयत्न करत नाहीये. कोण दबाव टाकायचा प्रयत्न करतोय हे मी तुम्हाला त्यांचं नाव सांगितलं. मला वाटत नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल सुद्धा, कारण का त्यांचं कसं झालंय, ते त्यांचं शुद्धीकरण आहे ना तिकडे, ते पैसे शुद्ध झाले तिकडे जाऊन. आम्ही पाप केलंय तिकडे जाऊन असं वाटायला लागलं. आणि त्यांचे शुद्धीतले पैसे म्हणजे शुद्धीकरण झालेले पैसे हे आम्ही जनतेसमोर ठेवले, तुमच्या समोर ठेवले, आम्ही पकडून दिले, हे पाप आमचं झालं असं मला वाटायला लागलं. जनता सगळं बघून आहे, सगळं कळतं. येणाऱ्या रिझल्टमध्ये हे सगळं करून सुद्धा जर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सगळे आपटले पडले तर तुम्ही आश्चर्य वाटून घेऊ नका.